महाराष्ट्राच्या राजकारणातली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. प्रकाश आंबेडकर यांचा गड असलेल्या अकोला लोकसभा मतदारसंघातून भाजपनं अनुप धोत्रे यांना उमेदवारी दिली आहे. त्यानंतर त्यांचे मामा व खासदार संजय धोत्रे यांचे जावई विदर्भवादी शेतकरी नेते प्रकाश पोहरे आणि प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत अर्धा तास बंद दाराआड चर्चा झाली आहे. यामुळे राजकीय वर्तुळात खलबल झालेली आहे. प्रकाश पोहरे यांनी वंचित बहुजन आघाडीवर वाशिम किंवा यवतमाळ मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा प्रकाश आंबेडकरांसमोर व्यक्त केली आहे. प्रकाश पोहरे हे एकोणीसशे एक्क्याण्णव साली अकोल्यामधून लोकसभा लढले होते, परंतु येथून ते हारले होते. परंतु त्यांची राजकीय महत्त्वाकांक्षा ही खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर आणि प्रकाश पोहरे यांची बंद दाराआड चर्चा झाल्यामुळे राजकीय वर्तुळात एक भली मोठी खलबल उडाली आहे.